आई भवानीच्या आशीर्वादानं आमदार महेंद्र दळवी यांची दुसऱ्यांदा विधान सभेवरती आमदारपदी बहुमतानं निवड झाली आहे. शिवसेना RAIGAD जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांची आई भवानी चरणी केलेल्या नवसाचीही स्वप्नपूर्ती झाल्यानं आमदार महेंद्र दळवी यांचा हेमनगरमध्ये भव्य सोहळा सत्कार सोहळा पार पडलाय. या निमित्तानं पेझारी नाका ते हेमनगर मार्गे वाजत गाजत पाचशे मोटरसायकल्सची रॅली काढण्यात आलेली होती. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक हेमनगर इथे पार पडलेल्या ह्या सोहळ्याला शिवसेना RAIGAD जिल्हा प्रमुख राजाभाई केणी, सौ मानसी दळवी, सौ रसिकाताई केणी, दीपक रानवडे तसंच RAIGAD जिल्ह्यासह मतदारसंघातील शिवसैनिक, पदाधिकारी आणि हेमनगर ग्रामस्थ सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पदाधिकारी आपणा सर्वांचं मी शिवनेरी नवरात्र उत्सव मंडळ आणि सन्मान्य राजाभाई केणी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत.